दोस्तो हो, N three news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आपणास आता जी बातमी देत आहोत ती कुठल्याही वर्तमानपत्रातून इतकी सविस्तरपणे छापून येणार नाही किंवा कुठल्याही दूरचित्रवाहिनीवरून अर्थात टी व्हीवरून इतकी सविस्तर ही बातमी येणार नाही. ही बातमी आहे गायरान अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासन आणि शासन स्तरावर काय हालचाली सुरू आहे, इतकीही महत्त्वाची बातमी आहे. म्हणून माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की ही बातमी जास्तीत जास्त गायरानधारकापर्यंत शेअर करावी, सगळीकडे पाठवावी आणि गायरानाचा लढा अधिक तीव्र करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. त्यासाठी ही बातमी जास्तीत जास्त गायरानधारकापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. <clears throat> दोस्तो हो, काल बारा मे दोन हजार चोवीस रोजी म्हणजे ह्या महिन्याच्या बारा तारखेला जिल्हाधिकारी परभणी यांनी एक आदेश काढलेले आहेत. ते आदेश आहेत शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे रोखणे व निष्कासित करणे. हे आदेश काढत असताना त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक पी I L, एक जनहित याचिका दाखल झाली होती. त्या जनहित याचिकेचा क्रमांक आहे पी I L appeal चोपन्न ऑब्लिक दोन हजार सतरा आणि याचा जो काय निकाल लागलेला आहे तो निकाल लागलेला आहे सतरा चार दोन हजार चोवीस रोजी. आणि ह्या मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या निकालाचा हवाला देत जिल्हाधिकारी परभणी यांनी पत्र काढलेलं आहे, आदेश काढलेले आहेत आणि त्या आदेशान्वये त्यांनी जिल्ह्यामध्ये जे काही गायरान जमिनीवर झालेलं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण निष्कासित करण्याचे आदेश काल बारा तारखेला काढलेले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी एक तालुकास्तरीय समिती नेमली आहे. त्या तालुकास्तरीय समितीमध्ये अध्यक्ष म्हणून आहेत उपविभागीय अधिकारी, सदस्य आहेत तहसीलदार, त्यानंतर सदस्य आहेत उपअधीक्षक भूमी अभिलेख, त्यानंतर सदस्य आहेत पोलीस निरीक्षक आणि सदस्य सचिव ग्रामीण आहेत गटविकास आघाडी गटविकास अधिकारी आणि सदस्य सचिव शहरी भागासाठी आहेत मुख्याधिकारी नगरपंचायत आणि मुख्याधिकारी नगरपालिका. अशा ह्या सहा सदस्यीय लोकांची त्यांनी समिती नेमलेली आहे आणि त्यांना एक कालबद्ध कृती कार्यक्रम, कृती आराखडा तयार करून दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी तेरा पाच दोन हजार चोवीसला या सर्व गायरानाची माहिती घेणे ठरलेलं आहे. चौदा तारखेला नोटीस, सगळ्या गायरानधारकांना नोटीस देण्याचे नियोजन आहे. एकोणीस तारखेला असा आढावा घ्या की दिलेल्या नोटिशीनुसार स्वतःहून त्यांनी अतिक्रमण काढून घेतलं की न घेतलं याची माहिती एकोणीस तारखेला घ्यायचं ठरलेलं आहे. एकवीस तारखेला असं ठरलेलं आहे की शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण स्वतः काढून घेतले नाही अशी अतिक्रमणे काढण्यासाठी ज्या गावामध्ये सर्वात कमी अतिक्रमणे आहेत त्या गावापासून ते अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत उक्त समितीतील सर्व अधिकारी व त्यांच्या अधीनस्थ कर्मचारी यांच्यासह सदरील अतिक्रमण निष्का निष्कासित करण्याबाबतची कारवाई सुरू करणे हे एकवीस तारखेचं नियोजन आहे. आणि एकतीस तारखेला आपल्या विभागातील शासकीय गायरान जमिनीवर अतिक्रमण निष्कासित केलेला अंतिम अहवाल प्रमाणपत्र सादर करण्याचे नियोजन आहे. आणि एक जूनला असं नियोजन आहे की सदर आराखड्यानुसार पाक्षिक अहवाल नियमितपणे या कार्यालयास सादर करण्याचे आदेशित केलेलं आहे. हा बारा तारखेचा आदेश परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पारित केलेला आहे. तर दोस्तो हो, हा जो काही आदेश आहे तो आदेशाची माहिती मी आपल्याला सविस्तरपणे या ठिकाणी दिलेली आहे. यातील जी नेमकी गंमत आहे ती गंमत दोस्तो पुढं आहे. जिल्हाधिकारी परभणी यांनी जो काही बारा तारखेला आदेश काढलेला आहे त्याचा हवाला जो काही त्यांनी दिलेला आहे तर तो हवाला आहे की मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी जनहित याचिका दाखल झालेली होती त्या जनहित याचिकेचा त्यांनी हवाला दिलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, ही आहे आपल्याकडं ह्या जनहित याचिकेची कॉपी. ही जनहित याचिका जी आहे तर त्या ज्यांनी दाखल केलेली आहे ती दाखल करणाऱ्या पिटिशनरचं नाव आहे व्हॉइस अगेन्स्ट इलिगल ॲक्टिव्हिटीज यांच्याकडून ही याचिका दाखल केली होती आणि कुणाच्या विरोधात, the state of Maharashtra. तर ॲक्च्युअली ही जी काही जी याचिका दाखल झालेली होती ती कुणं दाखल केलेली होती, व्हॉइस अगेन्स्ट इलिगल ॲक्टिव्हिटीज यांच्याकडून ही याचिका दाखल होती. आणि ह्या याचिकेमध्ये कुठेही गायरान जमिनीच्या अनुषंगानं उल्लेख नाही, कुठेही एक सिंगल ओळीचा सुद्धा उल्लेख नाही.
अजिबात उल्लेख नाही. ही याचिका कशा संदर्भात दाखल केलेली होती की एका गार्डनसाठी, उद्यानासाठी जी आरक्षित केलेली जागा होती त्या आरक्षित जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. म्हणजे आपण पाहत असाल की कोणत्याही शहरामध्ये असलेले जे काही उद्यानाच्या, गार्डनच्या ज्या जागा आहेत त्या गार्डनच्या जागेवर कुठंतरी मंदिरासाठी अतिक्रमण झालेलं आहे किंवा अजून कुठं मशिदीसाठी अतिक्रमण झालेलं आहे किंवा कुठं एखाद्या शाळेसाठी किंवा वेगवेगळ्या उपक्रमासाठी त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आणि या संदर्भातली ही याचिका आहे. यात कुठेही साधा गायरानाचा उल्लेखसुद्धा नाही. बरं, ह्या याचिकेमध्ये तर उल्लेख नाहीच. हे पत्र आहे विभागीय आयुक्त औरा छत्रपती संभाजी नगरचे जे काही विभागीय आयुक्त साहेब आहेत त्यांचं नाव आहे मधुकर आर्दड साहेब. हे मधुकर आर्दड साहेबाचं हे पत्र आहे. ह्या पत्रामध्ये ही कुठंही गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढा याचा साधा सिंगल उल्लेख नाही. हे मधुकर आर्दड साहेबाचं पत्र आहे. आणि हे आहे नितीन करीर साहेबाचं पत्र. हे आहेत प्रिन्सिपल सेक्रेटरी रेव्हेन्यू, म्हणजे राज्याचे महसूल विभागाचे, महसूल व वन विभागाचे जे काय प्रधान सचिव आहेत त्या प्रधान सचिव साहेब नितीन करीर साहेब यांनी हे पत्र काढलेलं आहे. आणि ह्या हे पत्र नितीन करीर साहेबांना कुणा तर हायकोर्टाने हे पत्र काढलेलं आहे. त्यात त्यांनी आदेशित केलेलं आहे की बाबा तुमचे जे काही जिल्हाधिकारी महोदय आहेत महाराष्ट्रातले, तर हे अतिक्रमण हटवण्यासंदर्भामध्ये सिरियस नाही, हायकोर्टाच्या आदेशाची ते नीटपणे प्रभावी अंमलबजावणी करत नाहीत, अशा पद्धतीची हायकोर्टानं या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. परंतु कुठल्या जमिनीच्या अनुषंगानं, तर ह्या गार्डनच्या जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाच्या अनुषंगानं हायकोर्टानं नाराजी व्यक्त केलेली आहे. आता जे काय परभणीचे जिल्हाधिकारी यांनी जे पत्र काढलेलं आहे तर त्यांनी कुठंही अशा गार्डनच्या किंवा मंदिराच्या किंवा मस्जिदीच्या जागेचा कुठंही उल्लेख नाही. त्यांना फक्त आणि फक्त दिसलेलं आहे ते गायरान जमीन, म्हणजे गव्हर्नमेंट लँड म्हणून हायकोर्ट सांगतं आणि ह्यांनी मात्र पत्र काढलं ते फक्त गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी. आणि संदर्भ काय, रेफरन्स कुठला, तर मुंबई हायकोर्टाच्या त्या निकालाचा त्यांनी हवाला दिलेला आहे. म्हणजे की तुम्हाला इतर जमिनीवर झालेला अतिक्रमण तुम्हाला कुठलंही ह्यांना दिसत नाही. यांना दिसतं काय की जे मागच्या पन्नास साठ वर्षापासून या ठिकाणचा दलित आहे, आदिवासी आहे, मागासवर्गीय आहे, ह्या सगळ्या भूमिहीन लोकांनी जे काय उपजीविकासाठी, पोटासाठी जे काय शेती करून त्या ठिकाणी पोतं दोन पोते त्यांना जे काही धान्य मिळतं, ज्वारी मिळते, बाजरी मिळते, मका मिळते, हे जे काही धान्य मिळतं आणि त्यावर यांची गुजराण होते, त्यांचं पोट भरतं. शासनाला केवळ आणि केवळ फक्त हीच गायरान जमीन दिसते की जी ज्यावर गोरगरिबांचं पोट अवलंबून आहे. ह्या गोरगरिबांच्या उपजीविकेसाठी त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी खरं तर तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्ही प्रयत्न तर करत नाहीत, परंतु स्वतःहून पोट भरणाऱ्या जनतेच्या पोटावर पाप पाय देण्याचं पाप या ठिकाणी प्रशासनाकडून होत आहोत. आणि दोस्त होय, हे अत्यंत गंभीर आहे. हे खरं तर संविधान विरोधी हे आहे की ज्या संविधानानं आमचा जो काही जगण्याचा मूलभूत अधिकार मान्य केलेला आहे, आम्हाला जगण्याची हमी दिलेली आहे, ती हमी नाकारण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाकडून सुरू आहे. आणि म्हणून दोस्त हो, ही ही बाब अत्यंत गंभीर आहे की हायकोर्ट ह्यांना सांगतं काय आणि हे दुसरीकडे कुठेही न जाता केवळ गोरगरिबांच्या घरावर बुलडोजर चालवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गोरगरिबांची शेतजमीन त्या ठिकाणी त्यांना तिथून हुसकावून लावून त्यांना निष्कासित करण्याचा हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. आणि म्हणून आपण सर्व संविधानाला मानणारे आपण लोक आहोत आणि म्हणून जर संविधान जर आम्हाला जगण्याची हमी देत असेल, संविधानानं जर आम्हाला मूलभूत अधिकार दिलेले असतील, तर त्या मूलभूत अधिकाराचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून आमचा जगण्याचा हक्क जर तुम्ही नाकारणार असाल तर याचा विरोध करण्यासाठी परभणीमध्ये उद्या एकतीस मेला जेल भरो आंदोलनाची आम्ही हाक दिलेली आहे. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. काल आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देऊन आम्ही त्यांना जेल भरो आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. या निवेदनावर स्वाक्षर आहेत विश्वनाथ गवारे, अप्पाराव मोरताटे, पपुरा शेळके, बायजाबाई घोडे, निर्मला भालके, बंडू गायकवाड, सुनील नेमाने, गणेश जोगदंड, रमेश नीतनवरे, comrade Ganpat Bhishe, comrade Dnyaneshwar More, comrade Uttam Gore, Ashok Bale, वि विलास रणखांब अशा कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. आणि म्हणून हे आपण जनतेच्या ध्यानात आणून देणं गरजेचं आहे की हायकोर्ट सांगतंय एक आणि कारवाई मात्र दुसरीकडे सुरू आहे. म्हणजे आजार आहे हल्याला आणि पखालीला इंजेक्शन देण्याचं जे काही काम या ठिकाणच्या प्रशासनाकडून सुरू आहे, तर ही बाब शासनाच्या आणि जनतेच्या ध्यानात आणून देण्यासाठी उद्याचं हे आंदोलन आहे. उद्याच्या आंदोलनामध्ये एकतीस तारखेच्या आपण हजारोच्या संख्येनं सहभागी व्हायचं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त गायरानधारकापर्यंत आपण पोच करावा. आपली कुठल्याही मोठ्या टी व्हीवरून बातमी येणार नाही आणि म्हणून आपलाच हा हक्काचा मीडिया समजून आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी मी आपणास आग्रहाची विनंती करत आहे. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.